झणझणीत चमचमीत, दिसायलाही सुंदर, ग्रेव्हीही दाटसर, मसालेदार आणि तर्रीदार आजची आपली ही रेसिपी आहे अंडा करीची रेसिपी. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. एकदा जर ही अंडा करी तुम्ही बनवली ना तर पुन्हा पुन्हा अशीच बनवणार. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि चमचमीत अशी ही अंडा करी नक्कीच ट्राय करा. सर्वात आधी आपल्याला इथे मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी कांदे भाजून घेत आहे. कांदे भाजून घेण्यासाठी थोडंसं इथे तेल घालणार आहे. कांद्यांमध्ये तेल घातलं की ते लवकर भाजले जातात. आपल्याला जास्त काळपट न करता थोडेसे तांबूस रंग येईपर्यंत भाजायचे आहेत. नंतर इथे 12 ते 15 लसूण पाकळ्या देखील घालून घेतलेल्या आहेत. ते देखील तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून घेतोय सर्व. खोबरं इथे मी किसून घेतलेलं होतं, ते देखील आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खोबरं देखील इथे छान भाजून झालेलं आहे. 1 चमचा एवढे इथे धने भाजून घेत आहे. भाजीत धनेपूड देखील घालणार आहे म्हणून धने कमी घेतलेले आहेत. तर इथे धने देखील आपले छान भाजून झालेले आहेत. धने देखील मी काढून घेतलेले आहेत. कांदा, खोबरं, लसूण, धने, आलं हे सर्व आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचं आहे. सर्व मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. इथे मी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ते देखील आपल्याला मसाल्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने इथे बारीक असा मसाला वाटून घेतलेला आहे. नंतर इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो देखील आपल्याला छान अशी प्युरी करून घ्यायची आहे. अंडे इथे उकडून ठेवलेले होते, ते देखील थंड झालेले आहेत. आता त्यांच्या वरचे जे कवच आहे ते मी काढून घेत आहे. रेसिपीसाठी लागणारे साहित्य सविस्तर असं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच चेक करा. इथे अंडे देखील आपण तयार करून घेतलेले आहेत. आता यांचे मधून असे काप करून घ्यायचे आहेत. गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढई तापून गेलेली आहे. 3 पळ्या इथे तेल घालत आहे. तेल छान गरम झालं की तमालपत्र घालत आहे आणि कांदा खोबऱ्याचे जे वाटण होतं ते इथे घालून घेतलेलं आहे आणि ते आता तेलामध्ये छान असं परतून घेत आहे. थोडंसं इथे अर्धा छोटा चमचा भरून हिंग घातलेला आहे. आता इथे मी सुके मसाले काढून घेतलेले आहेत. कश्मीरी लाल मिरची पावडर, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, घरगुती मसाला आणि हळद असं मी काढून घेतलेलं आहे. आता जे वाटण आपण परतून घेतलेलं आहे तेलामध्ये त्यात आपल्याला हे सुके मसाले घालून छान असं परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरच आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहेत. आता तयार केलेली टोमॅटो प्युरी इथं घालायची आहे आणि आपल्याला मसाल्यामध्ये हे छान असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि परत इथे 2 मिनिटं आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान इथे तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता उकडलेली अंडी जी कट करून ठेवली होती ते इथे मसाल्यामध्ये घालून घेतलेली आहेत. अंडी घातल्यानंतर मसाला हा आपल्याला अलगद हाताने परतायचा आहे, जेणेकरून ते असं मोकळे होणार नाहीत आणि आपली भाजी अशी छान तयार होईल. चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब नक्की करा. 1 ग्लास इथे पाणी घातलेलं आहे आणि 1 चमचा इथे मीठ घातलेलं आहे. फुल गॅसवर इथे आता उकळी आलेली आहे भाजीला. मंद आचेवर आपल्याला 5 ते 7 मिनिटांसाठी ही भाजी उकडून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर अंडा करी ही परफेक्टली आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर आपली भाजीची ग्रेव्ही अगदी छान दाटसर अशी झालेली आहे आणि तरणसुद्धा खूप छान भाजीला आलेला आहे. तर ही अंडा करी इथे आपली तयार झालेली आहे. आता इथे मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालणार आहे. गॅस इथे बंद करून घेतलेला आहे. तयार आहे आपली चमचमीत आणि झणझणीत अशी अंडा करी. अंडा करीची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील. तर रेसिपीबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.